Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा. आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आरक्षणासंदर्भातल्या काही 2-3 घडामोडी आहेत त्या पलीकडे जाऊन जसं काल मनसेची एक बैठक पार पडली त्याच पद्धतीने आज उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर सुद्धा त्यांच्या शिवसैनिकांची बैठक बोलवलेली होती. त्याच्यामध्ये कुठल्या विभागातले हे शिवसैनिक होते आणि होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांना काय वेगळे आदेश किंवा सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याबद्दलची सुद्धा माहिती आहे. आणि ठाकरे बंधूंची अजूनही युती जरी जाहीर झालेली नसली तरी ती आता होईलच हे जवळपास दिसून आलेलं आहे, कारण की महापालिकेच्या दृष्टीने काही विशिष्ट मुद्द्यांवर हे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते जे आहेत ते आता रस्त्यावर एकत्रितपणे आंदोलन करताना पाहायला मिळतात. कधी ठाणे, कधी कल्याण डोंबिवली, तर आज तर नाशकात सुद्धा हे आंदोलन झालेलं आहे. तर त्याही बद्दलची बातमी या बुलेटिनमधून जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात पहिले सुरुवात करूया. पहिली बातमी आपली असणार आहे जी आपण शीर्षकामध्ये म्हटलेली आहे त्याच्यानुसार अगदी थोडक्यात ही बातमी आपण सांगणार आहोत आणि त्याच्यानंतर मातोश्रीच्या बैठकीसंदर्भात सुद्धा समजून घेणार आहोत. पण याच्यामध्ये दोन ते तीन महत्त्वाचे अपडेट्स आहेत. एक अपडेट म्हणजे संपूर्ण आरक्षणासंदर्भातलेच तीन महत्त्वाच्या बातम्या आपण या एका पहिल्या बातमीत समजून घेऊ. त्यातला हा पहिला मुद्दा म्हणजे की हैदराबाद नंतर आता सातारा गॅझेटबद्दलच्या बैठकांना सुरुवात झालेली आहे. ही बैठक कोणी घेतलेली आहे तर मंत्री शिवेंद्रराजे भोसले. पण त्यांनी स्वतःहूनच सांगितलेलं आहे की ही अनौपचारिक बैठक आहे, त्यामुळे या बैठकीतली एक्झॅक्ट माहिती ही ते देणार नाहीत, कारण त्याचे अधिकार जे आहेत हे समितीच्या सदस्यांना नाही आहेत. समितीचे सदस्य म्हणजे मंत्रिमंडळाची मराठा आरक्षणासाठीची जी एक उपसमिती तयार करण्यात आलेली आहे ज्याचे अध्यक्ष हे राधाकृष्ण विखे पाटील आहेत. त्यामुळे अध्यक्ष या नात्याने या सगळ्या बैठकांचे जे डिटेल्स आहेत किंवा माहिती देण्याचं काम, अधिकार हे सगळे विखेंकडे आहेत, त्यामुळे मी त्याबद्दलची माहिती देऊ शकत नाही. पण हैदराबाद गॅझेट जसं लागू करायला हवं त्याच पद्धतीने सातारा आणि बॉम्बे गॅझेट सुद्धा लागू करण्यात यावं ही मागणी Jarange पाटलांची होती. त्याच्यामध्ये आत्ताच जे त्यांनी मुंबईत येऊन उपोषण केलं त्यावेळेला त्यांची ही एक मागणी मात्र मान्य झाली की हैदराबाद गॅझेट लागू केलं जाईल, त्यातल्या नोंदींनुसार पडताळणी करून पुढची कुणबींची प्रमाणपत्र जी आहे ती दिली जातील. अर्थात त्याच्यामध्ये Jarangeंची मागणी ही सातारा संदर्भातली सुद्धा होती, पण साताऱ्याबद्दल मात्र अशा पद्धतीचं थेट आश्वासन देण्यात आलं नाही. पण हे मात्र जरूर सांगण्यात आलं की सातारा गॅझेटबद्दल महिन्याभरात निर्णय घेऊ आणि त्या अनुषंगाने मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुण्याचे विभागीय आयुक्त जे आहेत त्यांना याबद्दलचे आदेश दिले की सातारा गॅझेटबद्दलची जी माहिती आहे ती सगळी त्याचा एक अहवाल तयार करावा. आणि मुळात आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की तिकडचं हैदराबाद गॅझेट असेल किंवा इकडचं सातारा डिस्ट्रिक्ट संदर्भातलं गॅझेट असेल, याच्यातल्या भाषा या वेगळ्या आहेत. तिकडे उर्दू, फारसी या भाषांमध्ये ते आहे हैदराबाद गॅझेट, तर सातारा गॅझेट जे आहे ते मोडी लिपीमध्ये आहे. त्यामुळे त्याची भाषांतर करणं, ती योग्य पद्धतीने भाषांतर करणं, त्यावेळेसची भाषा आत्ता ते मराठीमध्ये त्याचं भाषांतर होणं, या सगळ्या गोष्टी फार बारकावे त्यातले असतात, टेक्निकॅलिटीज असतात, तर या योग्य पद्धतीने व्हायला हव्या अशा पद्धतीचे आदेश विखेंनी दिलेले होते. त्याच संदर्भातला हा आढावा घेण्यासाठी आज शिवेंद्रराजे भोसले यांनी ते पुण्याचे विभागीय आयुक्त जे आहेत त्यांची भेट घेतलेली आहे, पण त्याबद्दलची कुठलीही माहिती द्यायला मात्र त्यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय झालं हे भोसलेंनी सांगितलं नाही, पण महिनाभराचाच काळ आहे, त्यामुळे महिनाभरापर्यंत विखे पाटलांना मात्र याबद्दलचा काहीतरी एक ठोस माहिती जी आहे ती एनिवेज द्यावी लागणार आहे, ती जशी ते सांगतील तेही आपण तुमच्यासमोर ठेवू. दुसरा यातला एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे छगन भुजबळांसंदर्भातला. छगन भुजबळ यांनी काल रात्री उशिरा एक ट्विट करून माहिती दिली, ती म्हणजे लातूरमधल्या एका ओबीसी व्यक्तीने, ज्याचं नाव कराड म्हणून आहे, त्यांनी आत्महत्या केली आणि त्याच्यासाठी जी चिठ्ठी लिहिण्यात आलेली होती, ते शेतकरी आहेत, पण त्यांनी चिठ्ठीमध्ये एक प्रकारे हे म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीने आता सरकारने हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्याच्यातनं एक प्रकारे ओबीसींना आरक्षणच आता मिळू शकणार नाही किंवा आरक्षणाचा लाभ जो एक्सक्लुझिव्हली ओबीसी समाजातल्या जातींसाठी होता तो आता फक्त त्यांच्यासाठी राहिलेला नाहीये. तर या पार्श्वभूमीवर आज तातडीनं छगन भुजबळ असतील किंवा त्यांच्यासोबत अगदी माजी मंत्री धनंजय मुंडे असतील यांनी जाऊन कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. आता कराड यांच्या पाठी त्यांची अर्थात त्यांचं कुटुंब आहे, पत्नी आहे, त्यांना 3 मुलं आहेत, तर ते अर्थात पाठीशी आहेत, त्यामुळे सरकारकडनं मदत कधी दिली जाईल याबद्दल काही कल्पना नाही किंवा त्याबद्दलची कुठली माहिती देण्यात आलेली नाहीये. पण छगन भुजबळ आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र त्या कुटुंबियांना काही मदत दिलेली आहे, तसंच त्यांना आश्वस्त केलेलं आहे की तुम्हाला कुठलीही मदत यापुढे लागली तरी ती आमच्यापर्यंत तुम्ही कळवा, आम्ही तुम्हाला मदत करू. या पलीकडे जाऊन भुजबळ आणि jarange patil यांच्यामध्ये सुद्धा आज परत एकदा म्हणजे आपल्याला त्यांचं आरोप प्रत्यारोप पाहायला मिळालेले आहेत. आजचा ही घटना म्हणजे लातूरमध्ये ते गेल्यानंतर भुजबळ त्यांनी हे सुद्धा म्हणून दाखवलेलं आहे की आम्हाला सगळा संपवण्याचा घाट वगैरे सुरू आहे का, हे त्यांचं जे आतापर्यंत ते सांगत आलेले आहे ते तर ते म्हणालेच, पण त्या पलीकडे जाऊन त्यांनी पहिल्यांदाच असं सुद्धा म्हटलेलं आहे, जे त्यांनी जरांगेंना उद्देशून किंवा मराठा समाजाला उद्देशून म्हटलेलं आहे की तुम्हाला जर हे हैदराबाद गॅझेटमधनं कुणबींची प्रमाणपत्र मिळून हे सगळं पुढे ओबीसीमधनं आरक्षण हवं असेल तर तुम्हाला SEBC मधनं मिळणारं आरक्षण हे नको आहे का, EWS मधनं मिळणारं आरक्षण नको आहे का? SEBC म्हणजे socially and economically backward class आणि EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी जे विशेष 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे, तर दोन्ही बाजूनी 10-10% ही आरक्षण आहे ती तुम्हाला नको आहेत का, हे मराठा समाजाने जाहीर करावं. आता यावर जरांगेंचं मात्र असं उत्तर आहे की SEBCचं आरक्षण जे आहे ते तुम्ही आम्हाला 50% आतमध्ये द्या, मग आम्हाला तेही आरक्षण चालेल, हे जरांगेंनी स्पष्ट केलेलं आहे. आता याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी 52% आरक्षण म्हणजे 50% मर्यादा ओलांडून ऑलरेडी 52% आरक्षण आहे, त्या पलीकडे जाऊन हे जे SEBCचं देण्यात आलेलं आहे ते 62% गेलेलं आहे, त्यामुळे ते SEBCचं आरक्षण जे आहे ते ऑलरेडी 50% मर्यादा ओलांडून देण्यात आलेलं आहे.
जे की सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकणार नाही, कारण की याआधी सुद्धा कोर्टाने हे स्पष्ट केलेलं आहे की 50% मर्यादा ही ओलांडता येऊ शकत नाही आणि म्हणून Jarange असतील यांचं असं वारंवार म्हणणं आहे की ते आरक्षण काही टिकणार नाहीये, कारण ते 50% वर गेलेलं आहे. तुम्ही जर ते 50% आतमध्ये आम्हाला समाविष्ट करून देणार असाल तर मात्र आम्ही त्यावर विश्वास ठेवू आणि मग आम्हाला तेही आरक्षण चालेल, मग ह्या सगळ्या गोष्टी करण्याची गरजच भासणार नाही, असं सुद्धा Jarangeंनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मराठा आरक्षणाच्या दृष्टीने आजच्या या काही प्रमुख 3 घडामोडी होत्या. आता वळूया दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी जी आपली असणार आहे ती मातोश्रीवर आज जी उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली त्या संदर्भातली आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी नेमके काय काय आदेश दिलेले आहेत त्याबद्दलची माहिती जी आहे ती आपण आता जाणून घेणार आहोत. आजची ही जी बैठक बोलावण्यात आलेली होती ही विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांची ही बैठक बोलावण्यात आलेली होती आणि स्वाभाविकपणे तिथेही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होणारच आहेत. खास करून मराठवाड्याचा पट्टा लक्षात घेता की जिकडे शिवसेनेची ताकद ही खूप चांगल्या प्रमाणात आहे आणि लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांना चांगलं यश पण आलेलं होतं, तर तिथे आता येणाऱ्या या पुढच्या निवडणुकांसाठी कशा पद्धतीने तयारी करावी याबद्दलची ही बैठक आज घेण्यात आलेली आहे. त्यामुळे जे परवा उद्धव ठाकरे राज ठाकरेंना भेटले आणि त्याच्यानंतर आज लगेच उद्धव ठाकरेंनी बैठक बोलवली वगैरे, तसा त्या दोन गोष्टींचा संबंध नाही, कारण की ही मराठवाडा आणि विदर्भातल्या त्यांच्या शिवसैनिकांसोबतची बैठक होती. आता याच्यामध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंनी काय काय आदेश दिलेले आहेत, त्यातला पहिला मुद्दा की जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारीला आत्तापासूनच लागा. निवडणुका या कधीही लागू शकतात, अर्थात निवडणुका कधीही लागू शकतात हे जवळपास गेल्या 2 ते 3 वर्षांपासून बोललं जात आहे. पण आता अलीकडेच जे कोर्टाने म्हटलेलं होतं की 4 महिन्यात निवडणुका घ्या, ज्या टेक्निकली आता सप्टेंबरमध्ये लागणं अपेक्षित होतं, पण प्रभाग रचना आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एनिवेज वेळ जाणार आहे. पण आता त्याही पूर्ण झालेल्या आहेत, हरकती मागवण्यात आलेल्या आहेत, त्याबद्दलच्या सुनावण्या सुरू झालेल्या आहेत. थोड्याच वेळामध्ये आरक्षण, थोड्याच काळामध्ये आरक्षण सोडती सुद्धा निघतील. त्यामुळे आता म्हटलं जात आहे की पुढच्या 2 ते 3 महिन्यांमध्ये निवडणुका लागू सुद्धा शकतात आणि म्हणून आता पुन्हा एकदा हे नेत्यांकडनं बैठकांच्या सत्रांना सुरुवात झालेली आहे आणि त्यांच्याकडनं हेच सांगितलं जात आहे की कधीही निवडणुका लागू शकतात, आत्तापासूनच तयारीला लागा. स्थानिक पातळीवर आपण किती जागांवर लढू शकतो किंवा आपण किती ताकद आपली तिकडे आहे हे आधीच ठरवा. आघाडी की मनसेसोबत युती संदर्भात स्थानिक पातळीवरील आपापली मतं मांडा. म्हणजे जरी इकडे उद्धव ठाकरे वारंवार राज ठाकरेंच्या भेटी घेत असतील, वारंवार आपल्या भाषणांमधून हे कुठेतरी दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतील की दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, एकत्र आंदोलनं करत असतील, तरी सुद्धा आपल्या शिवसैनिकांना मात्र सांगताना उद्धव ठाकरेंकडून हेच सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला स्थानिक पातळीवर काय चित्र दिसतंय याचा एक आढावा घ्या. तिथे जर आघाडीचा जोर असेल, महाविकास आघाडीसोबत लढण्यामध्ये जर यश मिळू शकत असेल तर कदाचित उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत सुद्धा त्या त्या पट्ट्यापुरता तो निर्णय घेऊ शकतात. कारण की अजूनही उद्धव ठाकरे हे जरी राज ठाकरेंसोबत पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या जवळीक साधत असले तरी सुद्धा त्यांनी महाविकास आघाडीसोबत काही आपला संसार हा मोडलेला नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ते अजूनही आहेत. आता हा प्रॅक्टिकल लेवलला डिसिजन घेतला जाऊ शकतो स्थानिक पातळीवर की जिकडे आघाडीची ताकद आहे त्यावेळेला तिकडे आघाडीसोबत लढायचं, जिकडे मनसेची ताकद आहे तिकडे मनसेसोबत लढायचं. खास करून आपण पाहत आहोत की महाराष्ट्रातल्या ग्रामीण पट्ट्यामध्ये तेवढा मनसेची ताकद नाहीये किंवा तेवढा त्यांचा प्रभाव नाहीये. त्यामुळे म्हणूनच कदाचित उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत पूर्णतः फारकत घेत नसावेत. शहरी पट्ट्यांमध्ये जसं की उद्धव ठाकरेंकडनं एक प्रकारे त्यांच्या नेत्यांकडनं हे सांगितलं जात आहे, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली यासारख्या महानगरपालिकांसाठी त्यांचा मनसेबाबत विचार सुरू आहे. पण उर्वरित जो सगळा महाराष्ट्रातला पट्टा आहे, खास करून जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती या निवडणुकांसाठी ते आघाडीसोबत सुद्धा राहू शकतात. आणि तेच उद्धव ठाकरेंनी ते सांगितलेलं आहे की तुम्ही स्थानिक पातळीवर याचा आढावा घ्या आणि तुमची मतं जी आहेत ती मांडा. स्थानिक पातळीवर जागा वाटपाचा उशीर न करता लवकरात लवकर निर्णय घ्या. अर्थात कितीही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्यात आला तरी सरतेशेवटी पक्षप्रमुखच ठरवत असतात की यातल्या किती ठिकाणी आपण तडजोड करायची, किती ठिकाणी नाही करायची. पण एक स्थानिक पातळीवरचं अंदाज घेणं महत्त्वाचं ठरतं. लोकसभा विधानसभा निवडणुकांना एनिवेज नेते आणि पक्षप्रमुखांची चलती असते, पण ज्यावेळेला या स्थानिक निवडणुका होतात त्यावेळेला कार्यकर्त्यांच्या मतांना सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व हे येत असतं आणि तेच इथे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मतदार याद्या आत्तापासूनच तपासा आणि त्यावर त्याच वेळी तक्रारी करा. मतदार यादीतील घोळांकडे विशेष लक्ष द्या हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जे आतापर्यंत राहुल गांधी किंवा काँग्रेसकडनं राष्ट्रीय पातळीवर मुद्दे मांडले जात आहेत तेच काहीसे इथे महाराष्ट्रात स्थानिक पातळीवर सुद्धा उद्धव ठाकरे मुद्दे मांडताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांनी आत्ताच हे महत्त्वाचं विशेष करून सांगितलेलं आहे की जर काही आक्षेप असतील तर ते आत्ताच नोंदवा, कारण की ज्या ज्या वेळेला राहुल गांधींनी हे आक्षेप घेतलेले आहेत, शिवसेना UBT सुद्धा हे आक्षेप घेण्यात आलेले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचं हे उत्तर असतं की ज्या ज्या वेळेला मतदार याद्या या तयार केल्या जातात त्यावेळेला त्या राजकीय पक्षांना दाखवलेल्या असतात, त्यांच्यासमोर त्या गेलेल्या असतात, तो डेटा डिजिटली अवेलेबल असतो, तुम्ही त्याच वेळेला आक्षेप का नाही घेत हे सुद्धा निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे. आता इथे उद्धव ठाकरेंकडनं आपल्या शिवसैनिकांना आणि खास करून ज्यांच्याकडे ही जबाबदारी असणार आहे मतदार याद्या पाहण्यासंदर्भातली, तर त्यांना हेच सांगितलं जात आहे की वेळीच आक्षेप घ्या, जर तसं काही आक्षेपार्ह त्याच्यामध्ये असेल, तक्रारी करण्यासारखं असेल तर त्याही गोष्टी वेळीच लक्षात आणून द्या. गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेत्यांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे समोर आणा. भ्रष्टाचारावर जास्त फोकस दिला जात आहे कारण की या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, जितकी भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील तर ती जास्तीत जास्त अधोरेखित करा, लोकांसमोर आणा असं उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे. पंतप्रधानांनी आपल्या भावनांशी खेळ केलेला आहे, रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असं ते म्हणाले होते. मात्र आता मग तुम्ही त्याच ज्या ज्या देशाने आपल्या महिलांचं कुंकू पुसलेलं आहे त्याच देशासोबत आता क्रिकेट का खेळलं जात आहे हाही प्रश्न त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. कदाचित ही गोष्ट जी आहे ती आणखीन गाव पातळीवर सुद्धा नेण्याबद्दल याचा जास्तीत जास्त तळागाळापर्यंत प्रचार करण्यासंदर्भात सुद्धा उद्धव ठाकरेंनी विदर्भ मराठवाड्यातल्या या शिवसैनिकांना सांगितलेलं आहे. 14 तारखेला आक्रमकपणे याबद्दलची आंदोलनं करा, महिला आघाडीने सिंदूर पंतप्रधानांना पाठवावं असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितलेलं आहे. अर्थात याबद्दलचं एक वेगळं आंदोलन 14 सप्टेंबरला ज्या दिवशी मॅच आहे इंडिया वर्सेस पाकिस्तान त्या दिवशी हे आंदोलन करायला सांगितलेलंच आहे. ठिकठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे ही आंदोलनं केली जाणार आहेत. याबद्दलचे मुद्दे सुद्धा ते मांडत आहेत की पहलगाममध्ये जिकडे आपल्या दहशतवाद्या म्हणजे जिकडे आपल्या लोकांवर दहशतवाद्यांनी हल्ले केले आणि खास करून ते धर्म विचारून हल्ले करण्यात आलेले आहेत, तर अशा देशासोबत जे दहशतवादी ज्या देशातनं आलेले आहेत त्या देशासोबतच आपण मग क्रिकेट का खेळत आहोत हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याबद्दल वारंवार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते बोलताना पाहायला मिळतात आणि त्याबद्दलचंच आंदोलन ते 14 सप्टेंबरला करणार आहेत. तर हेच आज सुद्धा विदर्भ आणि मराठवाड्यातल्या त्यांच्या शिवसैनिकांना उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे. यानंतर तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी आजच्या नाशिकमधल्या मोर्चा संदर्भातली आहे. नाशिकमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या नेत्यांकडनं एकत्रितपणे हा मोर्चा करण्यात आला आणि त्याच्याबद्दल बेरोजगारीचा स्फोट किंवा खड्डेमय रस्ते, तसंच त्याच्यामध्ये काळे ठेकेदार, स्मार्ट सिटीचे करोडो रुपये बुडाले, कशी त्याच्यामध्ये अनियमितता आहे, अशा पद्धतीचे हे फलक घेऊन आपल्याला नाशिकमध्ये शिवसेना मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसंदर्भातले सुद्धा हे बॅनर्स घेण्यात आलेले आहेत, बेरोजगारी संदर्भातले आहेत, हनी ट्रॅपचा मुद्दा त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आंदोलन जे आहे ते आज शिवसेना मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं नाशिकमध्ये करण्यात आलं. अर्थात या आंदोलनाला कुठलाही असा नाशिकमधला आपल्याला स्थानिक पातळीवरचा प्रॉमिनंट चेहरा पाहायला मिळाला नाही. मी मगाच्या सुद्धा एका लाईव्हमध्ये याचा उल्लेख केलेला होता की जसं मुंबईमध्ये म्हटल्यानंतर मुंबईतले शिवसेनेचे नेते, मनसेचे नेते हे आपल्या डोळ्यासमोर पटकन येतात. ठाण्यामध्ये हेच avinash jadhav, राजन विचारे येतात, कल्याण डोंबिवलीमध्ये dipesh mhatre आणि राजू पाटील हे महत्त्वाचे चेहरे आहेत. पण नाशिकमध्ये मात्र आपल्याला असं पाहायला मिळालं नाही. उलटपक्षी काही महिन्यांपूर्वीच आपण पाहिलं की सुधाकर बडगुजर सुद्धा भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये ज्यावेळेला हे आंदोलन करण्याची वेळ आली त्यावेळेला मात्र मुंबईतनं हे सगळे नेते जे आहेत ते नाशिकमध्ये पाठवावे लागले. मग शिवसेनेकडनं संजय राऊत तिथे गेलेले होते, त्याच्यानंतर मनसेकडनं sandeep deshpande असतील, बाळा नांदगावकर असतील, अविनाश अभ्यंकर असतील, हे सगळे नेते नाशिकमध्ये गेलेले होते आणि त्यांनी तिथे सुद्धा भाषणामध्ये ह्याच नाशिकमध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे याबद्दलचे मुद्दे अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. नाशिक महानगरपालिका जिकडे 2017 मध्ये भाजपची सत्ता आलेली होती, त्याच्या आधी मनसेची तिथे सत्ता होती, आता होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांसाठी परत एकदा shiv sena UBT आणि मनसे एकत्र येताना पाहायला मिळते. समोर कशा पद्धतीने इक्वेशन असेल हे अजून सांगता येऊ शकत नाही, कारण जसं मुंबईमध्ये आम्ही महायुतीत लढू हे जेवढं ठासून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे तसं इतर महानगरपालिकांसंदर्भात अजूनही पिक्चर जे आहे ते क्लिअर झालेलं नाहीये. त्यामुळे इथे हे दोन पक्ष मात्र एकत्र आलेले आहेत हे यातनं दिसून आलेलं आहे. जरी अजूनही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आपल्याला राजकीय व्यासपीठावर आलेले पाहायला मिळत नसले तरी सुद्धा स्थानिक पातळीवर मात्र shiv sena UBT आणि मनसेच्या आंदोलनांना सुरुवात झालेली आहे. या संदर्भातली ही आजची सगळी जी भाषणं झालेली आहे ती तुम्हाला मुंबई तकच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. त्याच्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने संजय राऊत आणि बाळा नांदगावकर यांच्याकडनं हेच सांगण्यात आलं की जसं नेपाळमध्ये भ्रष्टाचारामुळे आज अराजकता पसरलेली आहे, काहीशी अशीच परिस्थिती नाशकात सुद्धा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, आता नाशिककर सुद्धा ठाकरेंच्या पाठीशी राहतील असं त्यातल्या भाषणातले काही मुद्दे आहेत. सविस्तर भाषण तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी होत्या, पण एक जाता जाता छोटीशी आठवण करायची आहे, ती म्हणजे की मुंबई तक चावडी या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये नुकताच प्रदर्शित झालेला दशावतार या चित्रपटानिमित्त दिलीप प्रभावळकर यांची आम्ही मुलाखत घेतलेली आहे, तर ती मुलाखत पाहायला विसरू नका. मराठा आरक्षणासंदर्भातली सुद्धा एक विशेष मुलाखत झालेली आहे, तीही तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. आणि या नाशिकच्या मोर्चानिमित्त सुद्धा कार्यकर्ते एकवटलेले असताना ठाकरे बंधू मात्र एकत्र दिसणं का टाळतायत, दसरा मेळाव्याला का दोघं एकत्र पाहायला मिळणार नाहीत, याबद्दल सुद्धा विश्लेषण केलेलं आहे, तेही तुम्हाला पाहता येतील. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.